सरकारची सर्वात महत्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार 2 कोटी 34 लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत. आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांनी नुकतीच दिलेली आहे. आता महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजे 7वा हप्ता 1 जानेवारी पासून वितरित केला जाणार आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की यापूर्वीचा म्हणजे डिसेंबर महिन्याचा 6वा हप्ता महिलांना तब्बल 2.5 महिन्यांनी मिळाला होता. महिला दररोज त्या ठिकाणी या हप्त्याची वाट पाहत होत्या आणि तब्बल 2.5 महिने वाट पाहिल्यानंतर डिसेंबरचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले. परंतु इथून पुढे मात्र आता असं होणार नाही. इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला महिलांच्या खात्यामध्ये त्या त्या महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता शासन जमा करणार आहे. याचा अर्थ समजून घ्या की जानेवारी महिन्याचा हप्ता 1 जानेवारी पासून जमा होईल, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता 1 फेब्रुवारी पासून, तर मार्च महिन्याचा हप्ता 1 मार्च पासून. म्हणजे प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत. थोडक्यात आता महिलांना प्रतीक्षा करण्याची, वाट पाहण्याची अजिबात गरज नाही. परंतु त्याच्यामध्ये एक छोटासा बदल, एक छोटासा निकष मात्र लावण्यात आलेला आहे. ज्या महिला या निकषामध्ये बसतील, ज्या महिला ही पात्रता पूर्ण करतील, केवळ त्याच महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे. आतापर्यंत जे हप्ते वितरित केले गेले म्हणजे जुलैपासून ते अगदी डिसेंबरपर्यंत एकूण 6 हप्ते शासनाने वितरित केले. या 6 हप्त्यांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये नक्की आले असतील. परंतु आता इथून पुढे मात्र जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे हवे असतील तर त्यासाठी मात्र एक महत्त्वाचा निकष शासनाने ठरवलेला आहे. जर तुम्ही या निकषामध्ये, या पात्रतेमध्ये बसत असाल तर आणि तरच तुम्हाला 7वा, 8वा, 9वा म्हणजे इथून पुढचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार आहेत. आता या निकषात आपण बसतो की नाही, हा निकष नक्की कोणता आहे आणि जर तुम्ही या निकषात बसत नसाल तर आपण नक्की काय करायचं, अशी सगळी माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला डिसेंबर महिन्याचे पैसे, डिसेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता अद्याप मिळालेला आहे की नाही. कारण शासनाच्या माहितीनुसार, शासकीय सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार जवळपास 99% महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहेत. तुम्ही जर तुम्हाला पैसे मिळालेले नसतील तर असं कमेंट करून नक्की सांगा आणि त्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याचं नाव सुद्धा लिहा.
आणि ज्यांना ज्यांना पैसे मिळाले आहेत, डिसेंबरचा हप्ता मिळालाय, त्यांनी सांगा की तुम्हाला एकूण किती पैसे मिळाले, कारण याही बाबतीमध्ये बऱ्याचशा महिलांना तोटा होत आहे. अनेक महिलांना सर्वच्या सर्व पैसे मिळालेले नाहीत. तर बघा, तुम्ही गोंधळून जाऊ नका. तुम्हाला अगदी 30 सेकंदात, अर्ध्या मिनिटात सांगतो की तुम्हाला टोटल किती पैसे मिळायला हवे होते. बघा, जर तुम्ही उशिरा फॉर्म भरला, म्हणजे ऑक्टोबरमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर अशा 3च महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. तुम्ही त्या पाठीमागच्या पैशांची त्या ठिकाणी आता अपेक्षा धरू नका. तुमचे पाठीमागचे पैसे लॅप्स झालेले आहेत. ठीक आहे. ज्यांनी ज्यांनी उशिरा फॉर्म भरले ऑक्टोबरमध्ये त्यांना फक्त ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचेच पैसे मिळाले असतील, फक्त 4500 रुपये, 1500, 1500, 1500 असे 4500 त्यांना पाठीमागचे पैसे मिळणार नाहीत. ज्या ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले होते सप्टेंबरमध्ये, त्यांना मात्र सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे टोटल 6000 रुपये येणं अपेक्षित आहे. आणि ज्या महिलांनी जुलै, ऑगस्ट या महिन्यात फॉर्म भरले त्यांना मात्र टोटल सगळे म्हणजे टोटल 9000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेले असायला हवेत. जर तुम्हाला यापैकी एखादा हप्ता आलेला नसेल किंवा त्यापेक्षा जास्त हप्ते आलेले नसतील तर मात्र तुम्ही तात्काळ हे बघा, लाडकी बहीण योजनेचं जे ॲप आहे म्हणजे नारी शक्ती दूत ॲप, तर त्या ठिकाणी शेवटचा जो कॉलम आहे, जो मेनू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तक्रार नोंदवू शकता नारी शक्ती दूत ॲपवर किंवा लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर, तिथंही त्या ठिकाणी तक्रार नोंदवा असा ऑप्शन आलेला आहे. तिथे तुम्ही तक्रार नोंदवा आणि तुमचे पैसे लगोलग जमा होतील. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 1 जानेवारी पासून जो आपल्याला 7वा हप्ता मिळणार आहे, तुम्ही आदितीताईंना आता सध्या ऐकलं तर हा 7वा हप्ता मिळण्यासाठी एक छोटासा निकष शासनाने त्या ठिकाणी टाकलेला आहे. बघा, 31 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. 31 डिसेंबर पूर्वी तुम्ही तुमच्या रेशन कार्डची केवायसी करणं गरजेचं आहे. रेशन कार्डची केवायसी बघा, रेशन कार्ड केवायसी साठी 31 डिसेंबर शेवटची तारीख आहे. आता ही केवायसी कशी केली जाते तर लक्षात घ्या, तुमच्या जवळ आता अनेकांना वाटतं की मी बँकेमध्ये जाऊन तर केवायसी केली आहे, तर लक्षात घ्या, बँक केवायसी वेगळी आणि रेशन कार्ड केवायसी वेगळी. रेशन कार्ड केवायसी जर तुम्ही 31 तारखेपर्यंत केली नाही तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीणच काय, परंतु इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. आणि म्हणून लाडकी बहीण योजनेचे हप्ते सुद्धा तुमचे थकणार आहेत, कारण रेशन कार्ड सध्या ऑनलाईन करायचं काम संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहे. तुम्ही करायचंय काय तर बघा, आपल्या जवळपास जिथे कुठे रेशन दुकानदार आहे, तुमच्या गावातलाच पाहिजे असं काही नाही. जर तुम्ही गाव सोडून नोकरीसाठी बाहेर राहताय तर तिथे जिथे कुठे रेशन दुकानदार आहे त्याच्याकडे जायचंय आणि त्याच्याकडे एक मशीन आहे त्या रेशन दुकानदाराकडे, त्याला इपॉस मशीन असं म्हणतात, इपॉस 4G EPOS machine. तर त्या मशीनवर फक्त आपला अंगठा द्यायचा आहे, त्याला आधार कार्ड नंबर सांगा आणि एक अंगठा द्या, बस तुमचं काम होऊन जातं, तुमची केवायसी पूर्ण होते. बस इतकं अगदी 10 सेकंदाचं हे काम आहे, परंतु हे काम तुम्ही करून घ्या.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता हा मिळायलाच पाहिजे. जर तुम्हाला हा हप्ता मिळालेला नसेल, जर तुम्हाला 6व्या हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत 31 डिसेंबरच्या रात्री 12 वाजेपर्यंत, तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळण्यामध्ये मोठी अडचण येणार आहे. किंबहुना तुम्हाला हे हप्ते, पुढचे हप्ते अजिबात मिळणार नाहीत. तेव्हा हा हप्ता आपला का जमा होत नाहीये याची तुम्ही शहानिशा करा. बघा, जर तुम्हाला पाठीमागचे हप्ते आले होते परंतु डिसेंबरचाच हप्ता जर तुमचा यायचा राहिलाय, तर तुम्ही एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात घ्या की तुमचं जे आधार सीडिंग होतं ते कुठेतरी बाधित झालेलं आहे, हे कुठेतरी चुकलेलं आहे. तुमचं आधार सीडिंग यापूर्वी योग्य होतं, परंतु तुम्ही कुठेतरी नव्यानं एक बँक अकाउंट उघडलं किंवा तुम्ही आधीचं जे आधार सीडिंग होतं ते डिलिंक तरी केलेलं आहे. तेव्हा अशा वेळी ताबडतोब तुमचं आधार लिंकिंग आहे की नाही हे तुम्ही बँकेत जाऊन चेक करा आणि तुमचं डीबीटी चालू आहे का, डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, तर ते सुद्धा तुम्ही चेक करून घ्या. कोणत्याही परिस्थितीत 31 डिसेंबर म्हणजे उद्या रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता 1500 रुपये जमा व्हायलाच हवे. आता बघा, या दोन गोष्टी तुम्ही जेव्हा पडताळून पाहाल की तुमचं डीबीटी चालू आहे का, तुमचं आधार सीडिंग, आधार लिंकिंग आहे का, जर या गोष्टी बरोबर असतील आणि जर तरीही जर तुम्हाला पैसे येत नसतील तर याचा अर्थ तुमच्या कोणत्या तरी दुसऱ्याच बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. अशा वेळी जेव्हा तुम्ही डीबीटी चेक करायला जाल तर डीबीटी मध्ये, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मध्ये तुमच्या कोणत्या बँक खात्याला आधार लिंकिंग आहे ते तुम्ही बघून घ्या आणि त्याच बँक खात्यात तुमचे पैसे येणार आहेत, ते बँक खातं तुम्ही चेक करा. आता बघा, 7व्या हप्त्याच्या बाबतीमध्ये मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये 7वा हप्ता 1500 रुपये द्यायचा की 2100 रुपये त्यामध्ये वाढ करायची, तर याचा मोठा निर्णय होणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेवरून तुम्ही देवकीनंदन ठाकूर यांना ओळखत असाल, एक मोठे संत आहेत, महात्मा आहेत, कथावाचक आहेत. तर देवकीनंदन ठाकूर यांनी असा एक आरोप केलाय की लाडकी बहीण योजनेचा बांगलादेशी महिला त्या ठिकाणी गैरफायदा घेत आहेत. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा जी मोठमोठी शहरं आहेत, ठाणे वगैरे, तर त्या ठिकाणी अनेक बांगलादेशी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे उचललेले आहेत आणि म्हणून सरकारने या लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची फेर तपासणी करावी आणि अशा महिलांना योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवावा. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बांगलादेशमध्ये जे काही चालू आहे, आपल्या हिंदू धर्मियांवरती जो काही अन्याय त्या ठिकाणी होतोय तो सगळ्यांनी पाहिला आहे आणि म्हणून अशा बांगलादेशी नागरिकांना पैसे देण्यास देवकीनंदन ठाकूर यांनी मोठा विरोध केलेला आहे. तर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आवाहन केलंय की बांगलादेशामध्ये आपल्या लोकांविरुद्ध जे लोक कट रचतात अशा लोकांना तुम्ही पैसे देणार का, तर अशा लोकांना तुम्ही पैसे देऊ नका असं आवाहन त्यांनी केलंय. आणि म्हणून एक मोठा निकष त्या ठिकाणी लावला जातोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये बांगलादेशी किंवा इतर जे बाहेरचे लोक आहेत तर त्यांना पैसे जाता कामा नयेत.
तर ठीक आहे, तर आता बघा, लवकरच मंत्रिमंडळाची बैठक पार पडेल. तर तुम्ही 1500 रुपयांवरती खुश आहात का, की तुम्हाला 2100 रुपये हवे आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच तुम्हाला सहावा हप्ता 1500 रुपये डिसेंबरचा आला की नाही ते सुद्धा सांगा. आणि ladki_bahin_yojana बंद पडणार असं वक्तव्य एका मोठ्या नेत्यानं सध्या केलेलं आहे. तर बघा, हे जे नेते आहेत विनायक राऊत आहेत, म्हणजे उद्धव ठाकरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत आणि माजी खासदार राहिले आहेत विनायक राऊत. त्यांनी एक मोठा दावा केलाय की आता लवकरच म्हणजे झेडपीच्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडतील आणि या निवडणुका झाल्याबरोबर त्या ठिकाणी ladki_bahin_yojana कायमची बंद होणार आहे. कारण सरकारी तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि कोणत्याही प्रकारे ladki_bahin_yojana पुढे चालू ठेवण्यासाठी सरकारकडे पैसाच नाही असं त्यांनी सांगितलंय. आणि म्हणून 1500 वरून 2100 तर विसरून जा, 1500 रुपये सुद्धा बहिणींना शेवटपर्यंत मिळणार नाहीत असा दावा विनायकजी राऊत यांनी केलेला आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये काय वाटतं की सरकार ही ladki_bahin_yojana सुरू राहील की बंद पडेल, तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरोखर.